नुकतीच डिलिव्हरी झालेल्या प्रत्येक नवीन आईला एक प्रश्न पडलेला असतो की जे प्रेग्नन्सीमध्ये वाढलेलं पोट होतं किंवा डिलिव्हरीनंतर जे काही बेली फॅट लटकत आहे, पोट आपलं लटकत आहे, तर ते कमी करण्यासाठी काय करायला हवं. आणि बऱ्याचदा आपल्याला सोल्युशन मिळतं की एक बेली बाइंडिंग बेल्ट तुम्हाला वापरणं गरजेचं आहे किंवा पोट बांधण्या बांधणं आवश्यक असतं. हे जे काही बेली बाइंडिंग आहे हे फक्त पोट आत जाण्यासाठी नसून जे प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुमचे इंटरनल ऑर्गन्स थोडेसे एक्सपांड झालेले असतात किंवा त्यांची जागा बदललेली असते, ते डिलिव्हरीनंतर आपापल्या जागी लवकरात लवकर यावं, जे तुमचं युट्रस वाढलेलं होतं ते लवकर कॉन्ट्रॅक्ट व्हावं, यासाठी हे आईचं जे पोट आहे हे बांधलं जातं. याशिवाय तुम्हा तुम्ही जेव्हा ब्रेस्टफिडिंग करत असता किंवा डिलिव्हरीनंतर जे काही तुमचे मसल्स वीक झालेले असतात, बोन्स वीक झालेले असतात, तर त्यांना एक प्रॉपर सपोर्ट मिळावा, तुमची कंबर असेल किंवा पाठ आहे याला एक प्रॉपर सपोर्ट मिळावा, यासाठी सुद्धा हे जे काही पोट बांधणं आहे, मग यासाठी तुम्ही बेल्ट वापरा किंवा एखाद्या साडीचा कापडाचा वापर करा, काही हरकत नाही, पण हे जे काही पोट आहे हे बांधलं जातं. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर पहिल्या दोन दिवसापर्यंत तुम्हाला हा जो काही बेल्ट आहे हा वापरायचा नाही. जर हा बेल्ट तुम्ही वापरत असाल आणि तो खूप टाईट होत असेल तर त्यावेळी होणारं जे ब्लिडिंग आहे हे जास्त प्रमाणामध्ये होण्याची शक्यता असते. दोन दिवसानंतर तुम्ही म्हणजे तिसऱ्या दिवसापासून नॉर्मल डिलिव्हरीमध्ये तुम्ही हा जो काही बेल्ट आहे, बेली वाइंडिंग बेल्ट आहे किंवा तुमचं पोट हे बांधू शकता. सी सेक्शन डिलिव्हरीमध्ये एक वीक नंतर जेव्हा तुमचे डॉक्टर सांगतील की तुमचे टाके आता भरायला सुरुवात झालेली आहे, त्यानंतर तुम्ही टाक्यावरती न येता जो काही बेल्ट आहे किंवा पोट बांधणं स्टार्ट करू शकता. खाताना, खाऊन झाल्यानंतर, झोपताना, बाळाला ब्रेस्टफिडिंग करताना तुम्हाला हा जो काही बेली बाइंडिंग बेल्ट आहे किंवा पोट बांधणं हे अवॉइड करायचं आहे.
आता क्विकली आपण पाहूया की हा बेल्ट तुम्हाला कशा पद्धतीने लावायचा आहे. या बेल्टचे असे तीन भाग आहेत, अप्पर ॲबडॉमेन, लोअर ॲबडॉमेनसाठी आणि एक पाठीला सपोर्ट देण्यासाठी. हा मी एक छोटा बेल्ट घेतलेला आहे, तो वरच्या बाजूला मी लावलेला आहे. बेल्टच्यामध्ये एक बोटाचं अंतर तुम्हाला असायला हवं, म्हणजे या पद्धतीने सेल्सर लावायचा आहे. त्याच पद्धतीने हा जो पाठीला सपोर्ट करणारा मोठा बेल्ट आहे हाही मी लावून घेतलेला आहे. याला दोन स्ट्रिप्स आहेत की ज्यामुळे तुम्ही त्याचा सेल्सरपणा ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला कम्फर्टेबल होईल या पद्धतीने तुम्हाला या ज्या स्ट्रिप्स आहेत या ॲडजस्ट करायचा आहे. हे हा जो आहे हा लोअर ॲबडॉमेनचा छोटा बेल्ट आहे, हा सुद्धा कमरेला तुमच्या खूप छान सपोर्ट देतो. तुम्हाला सहन होईल तुमच्या कम्फर्टनुसार हा बेल्ट तुम्हाला वापरायचा आहे.
जेव्हा तुम्ही खूप जास्त वेळ ब्रेस्टफिडिंग करून दमलेला असता किंवा खूप जास्त वेळ बसणार असता, खूप जास्त काळ उभारणार असता, तर त्यावेळी हा जो बेली बाइंडिंग बेल्ट आहे हा तुम्ही जरूर लावा, ज्यामुळे तुमची पाठदुखी, कंबरदुखी होणार नाही किंवा जे लटकणारं बेली फॅट आहे याचा तुम्हाला त्रास होणार नाही. पण लक्षात घ्या, फक्त बेल्ट वापरूनच पोट कमी होणार नाही, त्याबरोबर तुमचा व्यायाम, तुमच्या आरा-, तुमचा आराम किंवा तुमचं डाएट सुद्धा खूप जास्त मॅटर करतं. डिलिव्हरी नंतर जर तुम्ही खूप जास्त तेलकट, तुपकट, मसालेदार असे पदार्थ खात नसाल किंवा तुमचं डाएट प्रॉपर असेल, तुम्ही लवकरात लवकर वॉकिंग किंवा जे काही तुमचं नॉर्मल रुटीन आहे हे सुरू करत असाल, हलके फुलके व्यायाम करत असाल, तरी हे बेल्ट ना न वापरता सुद्धा तुमचं पोट छान असं आत जाणार आहे. हा बेल्टच वापरायला हवं असं काही नाही. तुम्हाला जर या बेल्टची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला ही जी लिंक आहे ही सेंड करेन.